ते फोन लावा ना तुमच्या. नाही शिव नका लावू एसडीओ फोन. आम्हाला त्याच्यापासून उत्तर अपेक्षित नाही. तो एक क्लर्क आहे फक्त. त्याचा मेन बोलावा मग. बोलावा कुराडेला इथं. बोलावा इथं. आहे का तो हजर? बोलावा. बोलावा कुराडे बोलावा. बोलावा कुराडे बोलावा इथं.
हो साहेब, तुम्हाला माहिती आहे की नाही आहे? कसं काय पाठवून राहिले तुम्ही त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना शाळेच्या वर्गण्यांसाठी चांदूर रेल्वे का पाठवताय?
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आज अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे थेट चक्क काँग्रेस हे नगरपरिषदेवर आक्रमक भूमिका घेऊन धडकले आणि आक्रमक भूमिका घेऊन धडकले असता चक्क कर्मचाऱ्यासुद्धा धारेवर धरले आणि कर्मचारी धारे धरले असता CO यांना थेट मुंबईला फोन लावून त्यांना विचारणा केली असता त्यांनी सुद्धा एक समाधानकारक उत्तर त्यांना दिलं का नाही दिलं, तर आपण त्यांच्यापासून आता जाणून घेऊया. आज तुम्ही जे आक्रमक भूमिका घेतली या नगरपरिषदेमध्ये आणि याच नगरपरिषदेमध्ये तुम्ही अध्यक्षसुद्धा राहून गेलेले आहे, पण आता प्रशासकीय अधिकारीचा कार्यकाळ सुरू आहे. नेमकं तुम्ही का धडकले?
कारण आमचे धडकण्याचे कारण असे की सतत 8 दिवसापासून चांदूर रेल्वे शहरातील पाणीपुरवठा बंद होता. कारणे सांगितली असता 4 दिवसापहिले वीज खंडित झाली होती, त्यानंतर मोटर जळली म्हणून सांगितलं होतं, कारण लोकांना खूप त्रास होत होता. त्यानंतर दुसरा मुद्दा असा होता की शहरातील साफसफाई, घनकचरा असो किंवा नाली सफाई असो किंवा गावातील कचरा उचलणे असो, हा येत्या 6 महिन्यापासून काम बंद आहे, सप्टेंबरपासून काम बंद आहे. त्या कारणास्तव आम्ही आज शहर युवक काँग्रेसच्या वतीने मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरिता आलो असता मुख्याधिकारी हे काही शासकीय कामानिमित्त मुंबई गेले असता आम्ही कार्यालय अधीक्षक वास्तिक साहेब यांना निवेदन दिले असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यामुळे आम्ही त्यांना धारेवर धरण्याचा प्रयत्न केला.
आपण काय सांगाल?
गेल्या अनेक दिवसांपासून चांदूर रेल्वे शहर अनेक समस्यांनी ग्रस्त आहे. खास करून महत्त्वाचे जे मुख्य रस्ते आहे गावातले, पाण्याचा प्रश्न आहे किंवा घनकचऱ्याचा प्रश्न आहे, एकही एकही प्रश्न म्हणावं त्या पद्धतीनं इथे सॉल्व्ह होत नाही. बरेचदा निवेदनं दिले, बरेचदा आम्ही इथे येऊन CO साहेबांना, इथल्या कर्मचाऱ्यांना भेटलो, ठेकेदारांकडून त्यांच्या पण अडचणी समजून घेतल्या. शेवटी एकच उत्तर इथं दिसलं की इथे फंड नाही आहे, नगर परिषद फंडमधून हे सगळे कामं चालू आहे. हे सगळं आजही आम्ही CO साहेबांसोबत टेलिफोनिकली ज्यावेळेस बोललो तर त्यांचे उत्तर तेच होते की फंड नाही आहे, फंड नाही आहे, फंड नाही आहे. आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी जे आता आपले स्थानिक आमदार आहे यांना सुद्धा विनंती करतो, आपले जर हार तुरे संपले असेल, पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती करतो, नवनिर्वाचित पालकमंत्री आहे, हार तुऱ्यांचा कार्यक्रम तुमचा संपला असेल तर जरा आमच्या चांदूर रेल्वे शहराकडे लक्ष द्या. आमचे रस्ते जे खराब झाले, आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, आमच्या इथल्या जो घनकचऱ्याचा प्रश्न आहे तो सुद्धा अजून निकाली निघाला नाही आहे. या सर्वाकडे लक्ष द्या आणि आम्हाला ज्या पद्धतीनं चांदूर रेल्वेवासियांनी तुम्हाला एवढं प्रचंड बहुमत इथे दिलं, त्याच पद्धतीनं प्रचंड प्रमाणात इथे पैसा तुम्ही टाकावा, आमच्या असलेल्या समस्या इथून पूर्ण कराव्या. आणि सोबतच इथला जो अरेरावी करणारा स्टाफ आहे की जिथे आल्याबरोबर इथे सगळं गणमान्य नागरिक असताना लगेच रेकॉर्डिंग करणं, व्यवस्थित उत्तरं देणे नाही, या सगळ्या गोष्टी जे त्यांना केल्या, या कर्मचाऱ्यांना पण तुम्ही वठणीवर आणा अशा अपेक्षा तुमच्याकडून करतो. नाहीतर आम्ही युवक काँग्रेस, काँग्रेस यांच्यातर्फे एक भव्य दिव्य असं आंदोलन इथे चांदूर रेल्वे शहरातल्या नगर परिषदला नक्की करू आणि शहरवासियांना या सर्व त्रासातून मुक्त करू.
आलं का लक्षात तुम्हाला? एसडीओ मॅडम तुरंत फोन लावन सीओ साहेबाले का असा असा तुमच्या इथे प्रॉब्लेम आला नगर परिषद.
तुम्ही कलेक्टर साहेबांना लावू शकता ना फोन?
फोन लावला.
डीपीओ लावा तुम्ही.
मॅडमचा फोन उचलला.
डीपीओ लावा ना तुम्ही.
हा, शिवसाहेब फोन नाही उचलले म्हणा.
डीपीओ साहेबांना फोन लावा ना तुम्ही.
हे लोक आले आहे म्हणा इथं.
4 महिन्यापासून म्हणा साफसफाईचं काम बंद आहे, त्याच्यासाठी शहर युवक काँग्रेसतर्फे निवेदन आलं आहे म्हणा साहेब, आणि सीओ साहेब हजर नाही म्हणा इथं. काय निर्णय देऊ म्हणा जाईल?
आणि 25 लोक उभे आहे म्हणे.
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी.
लोकांना काय
पाचवा महिना आहे. साफसफाईच्या बाबतीत एकही नाली तुंब भरल्या नाल्या, जिथं मुख्य गावातली वस्ती आहे, State Bank, cooperative bank, central bank, तिथे एवढा मोठा ढिगार लागलाय कचऱ्याचा.
बरं, कारण सांगा, याचे काय कारण आहे बा? तुमच्याकडून का नाही होऊन राहिलं?
मुख्य चौकातला नाला डचाल भरलाय.
का नाही होऊन राहिलं तुमच्याकडून?
हा, साफसफाई फक्त स्वीपर झाडते, कचरा उचलला जात नाही.
जितेंद्र.
फोन लावा ना तुमच्या. नाही शिव नका लावू एसडीओ फोन.
आपला काय प्रॉब्लेम आहे? आपलं कचरा वगैरे
आम्हाला त्याच्यापासून उत्तर अपेक्षित नाही. तो एक क्लर्क आहे फक्त.
नाही, नाही.
त्याचा मेन बोलावा मग. बोलावा कुराडेला इथं. बोलावा इथं. आहे का तो हजर?
इंजिनियर बोलावा.
बोलावा.
तुम्ही त्यांचा.
बोलावा, कुराडे बोलावा.
फोन थोडी मिळणार.
बोलावा, कुराडे बोलावा इथं.
मेन कशी नसणार?
कोण, कोण?
अरे साहेब, तुम्ही जेव्हा म्हणता
तो अधिकारी आहे काय? तो अधिकारी आहे काय? जितू अधिकारी आहे का?
पहिले मला बोलू.
जितू अधिकारी आहे का?
साहेब, तुम्ही जेव्हा अधीक्षक आहे.
जितू अधिकारी, थांबा जरा. जितू अधिकारी आहे का?
पण त्यांना
जितू अधिकारी आहे का? मला त्यांना गिन्ना काही पाहिजे नाही.
Yes or no सांगा एका शब्दात तुम्ही.
जितू अधिकारी आहे का?
अधिकारी ते नाही आहेत, ठीक आहे, पण प्रत्येक गोष्ट त्यांच्या थ्रू जाते.
त्यांच्या थ्रू मी म्हणतो, बंडू वानखडे सीओच्या खुर्चीवर बसते, प्रत्येक सीओच्या खुर्चीवर चहा नेऊन देते. ये रे बंडू इकडे, घे निवेदन.
त्याला द्यायचं का नाही?
निवेदन द्यायचं का? सीओचा चपराशी कोण आहे? बंडू वानखडे. तो प्रत्येक वेळेस कॅबिनमध्ये जाते, प्रत्येक काम सीओचं तो करते, मग त्याला निवेदन द्यायचं का? तो अधिकारी आहे का? नाही आहे ना? तुम्ही कुराडेला बोलावा इथं आता. कुराडेला बोलावा. चल, त्याची सही दाखवा मला, त्याचा अर्ज दाखवा, किती वाजले हे सांगा. तुम्ही अधीक्षक आहे ना कार्यालयात, तुम्ही येणं जाणं करता ना? दाखवा, किती कर्मचारी हजर आहे, बोलावा
अधीक्षक असताना तुम्ही जर असं वाक्य आहे, तुमचे आले, मी येण्या जाण्याकडे लक्ष ठेवतो.
किती कर्मचारी हजर आहे, बोलावा.
हे वाक्य क्लर्कले त्याचा जबाब विचारून राहिले.
तुम्ही कार्यालय अधीक्षक आहे ना? तुम्ही कार्यालय अधीक्षक काहीच नाही.
क्लर्कला सर्वच माहिती असते.
नाही, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. विचारा, विचारा.
परमनंट बोलावा.
त्याच्या नावाने
किती जण हजर आहे बा?
क्लर्कच नाही आहे, ते सर्व आमचे पाणी
सहीचं रजिस्टर बोलावा पहिले. हो साहेब, सहीचं रजिस्टर बोलावा, बोलावा, सह्याचं रजिस्टर बोलावा.
बोला तुम्ही मोबाईल तुम्ही सह्याचं रजिस्टर
सह्याचं रजिस्टर बोलावा तुम्ही. सहीचं रजिस्टर बोलावा ना.
कर्मचारी आल्या.
काय
आहे का नाही आहे इथं?
हो साहेब, तुम्हाला माहिती आहे की नाही आहे? कसं काय पाठवून राहिले तुम्ही त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना शाळेच्या वर्गण्यांसाठी चांदूर रेल्वेत?
नाही, शिक्षण विभागात नाही काही.
का पाठवतायत?
नाही, कुठं?
लोकांना तुम्हाला इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. माझ्याकडे येऊन गेले, मी वर्गणी दिली काल. कोणत्या अधिकारात पाठवून राहिले तुम्ही गावात त्यांना पैसे मागायला?
नाही, आम्ही नाही.
दिले का तुम्ही काही पत्रव्यवहार केले संबंधित डिपार्टमेंट सोबत? का स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे नगर परिषदच्या शाळेचा, की त्याच्या संबंधात आम्हाला फंड अवेलेबल व्हायला पाहिजे. पैसे मागायसाठी गावात पाठवून राहिले. गावाचं इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. कधी गावकऱ्यांना बोलवलं शाळेत?
आणि तुम्ही मागणी करायला पाहिजे का आम्हाला असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे बा, त्याच्यात करायला पाहिजे ना जनतेपासून.
हे काय काम लावलं तुम्ही?
तुम्ही त्या विद्यार्थ्याच्या पालकापासून पैसे घेऊन आले ना हो.
आता शिक्षण विभाग
साहेब, सीओचं नाव त्यांनी मला सांगितलं की सीओ साहेबांनी सांगितलं की गावकऱ्यांना इन्व्हॉल्व करा. हे कोणतं इन्व्हॉल्वमेंट आहे? पैसे घेऊन इन्व्हॉल्वमेंट? आजपर्यंत तुम्हाला इन्व्हॉल्वमेंट नाही समजलं कधी की लोकांना बोलवलं पाहिजे, आपल्या शिक्षणाचा दर्जा दाखवला पाहिजे? लावा साहेब, तुम्ही सीओ साहेबाला फोन लावा. अनेक प्रश्न आहे, काही एक प्रश्न घेऊन नाही आम्ही इथे आलो आहे.
ते सगळं
थोडं आम्ही नगर परिषदमध्ये आलो होतो, 100-150 लोक आहो.
2 महिने झाले.
काही विषय होते वासनिक साहेब, हे इथून आम्हाला प्रॉपर काही याचं म्हणजे आमचं समाधान नाही होऊन राहिलं.
पावर नाही आहे, पण त्यांना समजून घेण्यासाठी ते सांगतात.
प्रश्न मेनली आहे पाण्याचा, घनकचऱ्याचा आहे, नाले साफसफाई बिलकुल बंद आहे.
काय म्हटलं साहेब, तुम्ही काय पण तुम्ही यांना
माजी नगराध्यक्ष आहे इथे सोबत, आमच्या उपाध्यक्ष आहे, आमचे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहे. आम्ही 100 लोक इथे निवेदन घेऊन आलो आहे. तुमचे जे कर्मचारी आहे ते प्रॉपर आम्हाला काही गाईड पण नाही करून राहिले.
मी नगर परिषदच्या
गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून चांदूर रेल्वे शहरावर प्रशासकीय राज आहे. बॉडी पहिले होती, अध्यक्ष होते, सर्व या ठिकाणी सदस्य होते. त्यावेळेस गावकऱ्यातील सर्व कोणतीही समस्या या ठिकाणी नव्हती आणि समस्या असल्या तर ते अध्यक्षाच्या माध्यमातून, सदस्याच्या माध्यमातून या पूर्णत्वास येत होत्या. परंतु 2.5 वर्षापासून जेव्हापासून प्रशासक या ठिकाणी आहे तेव्हापासून या नगरपरिषदेमध्ये या गावामधला जो काही प्रॉब्लेम आहे, ज्या समस्या आहे, त्या महत्त्वाच्या समस्या म्हणजे एक म्हणजे पाणीपुरवठा. पाणीपुरवठा हा नेहमीमध्ये शहराला होत नाही. लोक पाणीपुरवठ्यासाठी त्रस्त झालेले आहेत. कुठेही लोक पाणी आणतात, काही लोक कॅन विकत घेऊन आपला पाणीचा पुरवठा पूर्ण करतात, पण नगरपरिषदेला त्याची कधीही खंत वाटत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा चांदूर रेल्वे शहराच्या दृष्टिकोनातून स्वच्छतेचा आहे. गावाचं स्वास्थ्य जे आहे ते स्वास्थ्य हे स्वच्छतेवर अवलंबून असते आणि स्वच्छता या ठिकाणी अजिबात नाही. गावातील ज्या नाल्या आहेत त्या नाल्या तुंबलेल्या आहेत, घाण झालेली आहे. आठवडी बाजार आहे, त्या आठवडी बाजारामध्ये मोठमोठे ढिगारे लागलेले आहेत.
मातीचे ते कधी साफ केले जात नाही. आठवडी आठवडी म्हणजे ज्या दिवशी आठवडी बाजार असतो त्या दिवशी ते भाजी विक्रेते असतात, त्या गंधावर बसतात आणि ते आपल्या भाजीपाल्याची विक्री करतात. म्हणजे हे जे विविध प्रॉब्लेम या ठिकाणी आहे, तसेच विजेचा प्रॉब्लेम आहे. गावातील जे स्ट्रीट लाईट आहे ते कधी उशिरा सुरू होतात, तर ते कधी उशिरा इकडे दिवस निघाल्यानंतर 9-10 वाजेपर्यंत दिवस, म्हणजे कुठेही या ठिकाणी नियंत्रण नाही किंवा लक्ष नाही. इतकी उदासीनता या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांची दिसून येते. मग ते मुख्याधिकारी असू द्या किंवा त्या मुख्याधिकाऱ्याच्या अंडरमध्ये काम करणारे जे काही लोक आहेत, जो कर्मचारी स्टाफ आहे तो अतिशय फक्त इथे ऑफिसमध्ये याचं खुर्च्या दाबायच्या, गावामध्ये काय सुरू आहे कोणी गावामध्ये फेरफटका मारत नाही. अरे गावात समस्या जर तुम्हाला पाहिजे, माहिती पाहिजे असेल तर गावात फिरल्याशिवाय किंवा गावातल्या समस्या समजून घेतल्याशिवाय काय समजणार आहे? दुसरी गोष्ट या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे, एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी ऐकण्यात आलेला आहे. ह्या शाळा ज्या आहेत या शाळेचं स्नेहसंमेलन आता होऊ घातलेलं आहे आणि या स्नेहसंमेलनामध्ये हे जे शिक्षक वर्ग आहे ते गावामध्ये वर्गणी गोळा करण्याकरता फिरत आहे. कारण त्यांना विचारलं असं असं सांगण्यात येते की नगर परिषदेमध्ये कुठल्याही प्रकारचा फंड उपलब्ध नाही आणि म्हणून लोकांकडून आम्ही हा फंड वसूल करून आमचं स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांचा अतिशय महत्त्वाचा तो कार्यक्रम असतो वर्षभरातला, तो आम्ही पूर्ण करू. तर असं जर या ठिकाणी प्रशासन चालत असेल, असं जर प्रशासन राज या ठिकाणचं असेल तर मग म्हणजे हे चांदूर रेल्वे शहराचं दुर्दैव म्हणावं लागेल. आमची विनंती आहे शहर काँग्रेसच्या वतीनं, आमचे जे शहर काँग्रेसचे अध्यक्ष आहे निलेशजी सूर्यवंशी आणि आम्ही सर्व निवासजी सूर्यवंशी आणि ते आम्ही सर्व लोक या ठिकाणी निवेदन घेऊन आलेलो आहोत. जर आमचे जे प्रॉब्लेम आहे, आमच्या निवेदनामध्ये ज्या समस्या दिलेल्या आहेत स्वच्छतेच्या, पाणी पुरवठ्याच्या, ह्या महत्त्वाच्या दोन या ठिकाणी आमच्या मागण्या आहे, त्या मागण्या नगर परिषद प्रशासनाने त्वरित पूर्ण कराव्यात, अन्यथा या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्याची पाळी आमच्या शहरावर येईल, याची नोंद या ठिकाणी सर्व मुख्याधिकारी आणि येथील स्टाफ यांनी लक्षात घ्यावी.